Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री हे मूर्ती लहानपण कीर्ती महान या उक्तीप्रमाणे गडाचं चोख व्यवस्थापन करत असून त्यांच्या प्रयत्नांना बळ देण्यासाठी आपण सदैव त्यांच्या पाठीशी उभं राहणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. हिंदुत्व विचारांचे पुरस्कर्ते आणि समाज प्रबोधनकार वाचासिद्धी नारायण बाबा यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं तारकेश्वर गडावर आयोजित कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गडाच्या सर्वांगीण विकासासाठी आपली ठाम साथ राहील अशी ग्वाही दिली आहे. यावेळी व्यासपीठावर तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री, आमदार सुरेश धस, पद्मश्री पोपटराव पवार, व्याख्याते गणेश शिंदे, हरिभक्तपरायण अक्षय भोसले, शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष विष्णुपंत ढाकणे यांची उपस्थिती होती. बाळासाहेब ठाकरे यांचा दुसरा अवतार म्हणजे एकनाथ शिंदे आहेत. देशात जसं मोदी काम करतायत तसं राज्यात शिंदे काम करतायत, फक्त पक्षभेद आहे असं म्हणत लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ते घराघरात पोहोचल्याचं महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांनी सांगितलंय.
वाचासिद्धी प्राप्त साधू गुरुवर्य नारायण महाराजांच्या 14व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आवडते माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री विद्यमान आदरणीय पूज्य एकनाथरावजी शिंदे साहेब तारकेश्वर गडावर पुण्यतिथीसाठी आले. अतिशय आनंद झाला. ते आले म्हणजे सर्व भाविकांना अतिशय आनंद झाला आणि कार्यक्रम सिद्धीस गेला अशी याची पावती भेटलेली आहे.
तारकेश्वर गडाच्या विकासासाठी त्यांनी काही घोषणाही केलेल्या आहेत या ठिकाणी. कुठल्या घोषणा केल्या, त्याच्यामुळे काय फरक पडणार आहे?
तारकेश्वर गडाच्या विकासासाठी त्यांनी पाथर्डी ते तारकेश्वरगड महिंदा हा रस्ता दुपदरीकरण, घाटरुंदी, डांबरीकरण अशी व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून भाविकांची गैरसोय दूर होईल आणि अपघात वगैरे होणार नाहीत असा सुसज्ज चांगल्या प्रकारचा रस्ता या ठिकाणी होईल अशा अनेक त्यांनी भोजनालय, सांस्कृतिक सभागृह, संरक्षण भिंत, म्हणजे प्रवाशाला भाविकांना ज्याची गरज आहे ते सर्व त्यांनी आश्वासनं घोषणा दिलेल्या आहेत, केलेल्या आहेत. आणि त्यांचं असं आहे, जे बोलते ते करतील आणि जे करू शकते तेच ते बोलतात, असं त्यांचं एक बाणा आहे, त्यांचं ब्रीदवाक्य आहे.
भारत पाक संघर्ष सध्या सुरू आहे. आपल्या सैनिकांनी अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त करणं सुरू केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि राजनाथ सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्य निर्णायक टप्प्यावर पोहोचलंय. पाकिस्तानचं नामोनिशान पुसल्याशिवाय आता थांबणार नाही. तारकेश्वर गड हा श्रद्धेचा केंद्रबिंदू असून जवळच असलेल्या मोहटा देवीमुळं या परिसरात भक्ती आणि शक्तीचा संगम असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. गडाची महती देशभर पोहोचवण्याचं आवाहन त्यांनी सर्वांना केलंय. नारायणबाबांनी गोरक्षणासाठी भरीव कार्य केलं, तर मी मुख्यमंत्री असताना गोरक्षकांना संरक्षण देण्यासाठी प्रयत्न केले, असंही शिंदे यांनी सांगितलंय. धार्मिक अधिष्ठान हे राजकीय अधिष्ठानापेक्षा अधिक महत्त्वाचं असल्याचं सांगत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गडाच्या पवित्रतेचा गौरव केलाय.
संतांच्या परंपरेमध्ये वाढलोय आणि म्हणूनच पंढरपूरच्या वारीसाठी, आषाढी कार्तिकीच्या वारीसाठी जे काय केलं ते मी काही सांगणार नाही. मी या हाताने केलेलं या हाताला देखील कळू देत नाही आणि त्यामुळे या 2.5 वर्षात जे एवढे निर्णय घेतले एवढे निर्णय सगळे आपल्याला माहीत आहे. माझ्या लाडक्या बहिणी इकडं बसलेत, लाडके भाऊ, लाडके शेतकरी आहेत. लाडक्या बहिणींची लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. कोणी किती काही म्हणू द्या, पण ते काही बंद होणार नाही. जे जे आम्ही बोललोय, शेतकऱ्यांचा असेल, वारकऱ्यांचा असेल, आपल्या योजना ज्या आहेत बघा, टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने सगळं होईल. तुमच्या आशीर्वादानेच होणार आहे सगळं. आणि त्यामुळे सरकार तुमच्या आशीर्वादाने बसलंय. एवढा मोठा प्रचंड विजय यापूर्वी कधीच इतिहासात महाराष्ट्राच्या मिळाला नव्हता. हे तुमचं सगळं काम आहे. हे संतांचा आशीर्वाद, वारकऱ्यांचे आशीर्वाद, माझ्या लाडक्या बहिणींचे, लाडक्या शेतकऱ्यांचे, लाडक्या भावांचे, लाडक्या ज्येष्ठांचे आशीर्वाद, यामुळेच हे सगळं शक्य झालं आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की हा वारकरी संप्रदाय शेतकरी, कष्टकरी यांच्यासाठी जे जे काही करता येईल ते आपण केलं पाहिजे. खरं म्हणजे हा एक हे मानवतेचं मंदिर आहे.
आणि अशा प्रकारचे गड आणि अशा प्रकारची जी काही ठिकाणं आहेत ती साता समुद्रापलीकडे त्यांची कीर्ती गेली पाहिजे, असं आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून तारकेश्वर म्हणजे विष कंठात घेऊन ब्रह्मांड तारणाऱ्या शिवाचं रूप आहे. आणि म्हणूनच आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राष्ट्रसंत या ठिकाणी भगवान बाबांची, सद्गुरू नारायण बाबांची मानवतेची शिकवण गावागावात आपण पोचवली पाहिजे. प्रबोधनाचा हा प्रवाह आणखी लांब रुंद व्हायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. त्यासाठी जे जे काही आदिनाथ महाराज आपल्याला सहकार्य लागेल ते हा एकनाथ शिंदे या ठिकाणी आपल्यासोबत आहे. एवढंच सांगतो, मी जे बोलतो ते करतो, जे होत नाही ते बोलत नाही. बाळासाहेब म्हणायचे 10 वेळा नाही 100 वेळा विचार करून शब्द द्या, पण एकदा शब्द दिला की पुन्हा मागं फिरणं नाही, हा माझा स्वभाव आहे. आणि त्यामुळे या भागामध्ये काही मला आपल्या अक्षय महाराजांनी काही कामं दिली आहेत. पाथर्डी ते श्री क्षेत्र तारकेश्वर गडघाट दुरुस्ती डांबरीकरण करणे, श्री क्षेत्र तारकेश्वर गडाच्या भावी भक्तांच्या सोयीसाठी 5 लाख क्षमतेची पाण्याची टाकी, गडाच्या चारी बाजू संरक्षण भिंत, श्री क्षेत्र तारकेश्वर गडासाठी सांस्कृतिक भवन उभारण्याबाबत आपलं निवेदन आहे. इथं सुरेश धस आहे, फक्त याची आठवण करून मला द्या आणि हे आपण इथं करू आपल्या या गडासाठी, आपल्या सर्वांसाठी. पुन्हा एकदा सद्गुरू नारायण बाबांचं मी पुण्यस्मरण करतो आणि आपल्याला आदिनाथ बाबांना खूप खूप शुभेच्छा देतो. ते दिसतात छोटे, मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी आहे. मूर्ती लहान कीर्ती महान. त्यामुळे काळजी करू नका. आता उशिरा आलो मी, लवकर जातोय, पण हा बॅकलॉग पुढच्या टायमाला भरून काढीन मी, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
अशा प्रकारे हा कार्यक्रम भक्ती, राष्ट्रभक्ती आणि सामाजिक प्रबोधनाचा संगम ठरलाय. यावेळी गडावर नारायण बाबांच्या समाधी दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी उसळली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अक्षय भोसले यांनी करून सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी केलं आणि शेवटी आभार प्रदर्शन झालं. अमोल कांक्रियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.